2019मध्ये झालेल्या पराभवाचा बदला 2024मध्ये जनतेनं घेतला. शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे. अर्जुनराव खोतकर यांना महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री घेण्यात यावं, विष्णू पाचफुले यांची आई जगदंबाकडे प्रार्थना. शिंदे गटाचे शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांचा विजय झाला असून शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष केलाय. 2019मध्ये झालेल्या पराभवाचा बदला 2024मध्ये घेतला असून महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना लागू केली असून त्याचा फायदा जालना जिल्ह्यात, महाराष्ट्रात मिळाला असल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिलेली आहे. महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून घेण्यात यावं, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांची आई जगदंबाकडे प्रार्थना त्यांनी केलेली आहे. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष केलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, युवासेना शहर समन्वयक अभिषेक काबलिये, अंकुश पाचफुले, फिरोजदादा तांबोळी, अमोल राऊत, संतोष परळकर यासह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खोतकर साहेबांचा विजय झालेला आहे, आता काय भावना व्यक्त करणार?
हा खोतकर साहेबांचा विजय तर आहेच आहे. तर त्यांच्यासोबत हे आमचे जितके शिवसैनिक आहे, सर्व आमचे शिवसैनिक संघटना आहे, भाजप, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, सर्व पक्षाचे आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतः उमेदवार समजून काम केलं आणि यावेळेस आम्ही भाऊ खोतकर साहेब हे प्रचंड मतांनी निवडून आले. आणि आता आता जे युतीचे सरकार होणार आहे त्यामध्ये आम्ही आई जगदंबेची आम्ही प्रार्थना केली, खोतकर साहेबाला 10 जे मंत्री राहतील त्यात कॅबिनेट मंत्रीची शपथ घेतली पाहिजे आणि जालन्याचा जे राहिलेला विकास आहे तो विकास पूर्ण झाला पाहिजे, अशी आमची सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे.
शिंदेगटाच्या अर्जुनराव खोतकर साहेबांचा विजय झालेला आहे, आता काय सांग, काय भावना व्यक्त करणार?
आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांचा दणदणीत असा जवळपास 32,000च्या फरकाने विजय झालेला आहे आणि 1,03,000च्या वरती मतदान सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेबांना मिळालेलं आहे. मागील वर्षी आमचा थोड्याफार मताने पराभव झाला, परंतु सर्व शिवसैनिकांनी या पराभवाचा बदला हा आजच्या विजयामध्ये केलेला आहे आणि संपूर्ण शिवसेना, युवासेना, अल्पसंख्याक सेना, दलित आघाडी, महिला आघाडी व सर्व आमच्या अंगीकृत संघटना असतील, किसान सेना असतील, या सर्वांनी तन मन धनाने आणि प्रत्येकाने आपणच उभा आहे, मीच अर्जुन खोतकर या भावनेतून काम केलं, म्हणून हा आमचा आज मोठा विजय झालेला आहे.
लाडक्या बहिणीला काय आव्हान देणार?
या राज्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सरकारमध्ये लाडकी बहिणी योजना आणली आणि या तमाम लाडक्या बहिणींचा आशीर्वाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळाला आणि जालना जिल्ह्यामध्येही मिळाला. आज बघता तुम्ही, महाराष्ट्रामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 57 सीट, 57 आमदार हे आघाडीवर आहे आणि जवळपास आम्हाला 55 आमदार आमचे विजय होतील आणि महायुतीचं सरकार येईल. त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असेल, जवळपास महायुतीला जवळपास 250 पर्यंत जागा येणं हे अपेक्षित आहे.